स्थानिक गोसी टोंपे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयास संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोंपे यांच्या अध्यक्षतेखाली माजी विद्यार्थी व पालक मेळावा संपन्न झाला यावेळी व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके पालक प्रतिनिधी जयसिंग ठाकूर माजी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून प्रवीण कोंडे प्राचार्य डॉक्टर सचिन कडू जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष राहुल उर्के मयूर खापरे राजेश ठाकरे आय क्यू एसीचे समन्वयक डॉक्टर नंदकिशोर गव्हाळे माजी विद्यार्थी समितीचे समन्वयक डॉक्टर रवींद्र डाखोरे प्रामुख्याने उपस्थित होते सर्वप्रथम संत गाडगेबाबा व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गोविंदराव टोंपे यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली माजी विद्यार्थी समितीचे समन्वयक प्राचार्य डॉक्टर रवींद्र डाखोरे यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून माजी विद्यार्थी व पालक मेळावा आयोजित करण्यामागची भूमिका विषद केली याप्रसंगी प्रतिनिधी म्हणून जयसिंग ठाकूर माजी विद्यार्थी डॉक्टर सचिन कडू पोलीस पाटील राहुल उके राजेश ठाकरे मोर्शी यांनी आपल्या मनोगतातून महाविद्यालयीन जीवनातील अनेक आठवणींना उजाळा दिला व आम्ही आज हे काही घडलो ते या महाविद्यालयाच्या शिक्षण व संस्कारातून घडलो हे, हे प्रांजळपणे सांगितले पालक प्रतिनिधी जयसिंग ठाकूर यांनी पालक म्हणून आपल्या जबाबदाऱ्या व कर्तव्याची जाणीव करून दिली प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके यांनी आपल्या भाषणातून महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला डॉ नंदकिशोर गव्हाळे यांनी महाविद्यालयात आगामी काळात महाविद्यालयाचे मूल्यांकन करण्याकरिता माजी विद्यार्थ्यांची भूमिका किती महत्वाची आहे हे समजावून सांगितले याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांकडून जमा झालेल्या सहयोग राशीतून महाविद्यालयास दहा संगणक मुद्रण संच ग्रंथालयास पुस्तके तसेच महाविद्यालयातील दरिद्र रेषेखालील होतकरू विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गणवेश वितरित करण्यात आला आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोंपे यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीत माझी विद्यार्थ्यांची भूमिका कशी महत्वाची आहे हे सांगताना आपल्या महाविद्यालयातील वेगवेगळ्या क्षेत्रात नोकरी व्यवसाय शेती इत्यादी क्षेत्रात माझी विद्यार्थ्यांनी घेतलेली झेप वाखाणण्यासारखी असून मनाला सदैव आनंद देणारी असल्याचे म्हणाले मागील तीस वर्षात ग्रामीण भागातील आपल्या महाविद्यालयात वेगवेगळे शैक्षणिक कोर्स चालू करून आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी सर्वोच्च उच्च शिक्षणाची सोय करून देणारे विद्यापीठ अंतर्गत आपले हे पहिले महाविद्यालय असून प्रचंड प्रमाणात माजी विद्यार्थ्यांनी दर्शविलेली उपस्थिती बघून समाधान व्यक्त केले एस न्यूज महाराष्ट्रकरिता चांदूरबाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे